थोडा वेगळा आहे. अं, कवितेचा विषय आहे वैभव दादा टकलेपणा. नाही, तू तुला सहज सांगतो, म्हणजे मीही त्याच मार्गावरती आहे म्हणून मला कशाला सांगतोय म्हणे. बघा, टकलेपणाचे वेगवेगळे पॅटर्न्स असतात आणि हे पॅटर्न मी माझ्या कवितेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केलाय. तुमच्या आजूबाजूला कोणी असतील तर लगेच असं बघू नका, थोडं हळूवार बघा, कारण काय उगीच त्याचा दोष माझ्यावरती येईल. मी असं लिहिलं होतं की जळी स्थळी काष्ठी पाषाणी कुठेही आपल्याला दिसतं, जळी स्थळी काष्ठी पाषाणी कुठेही आपल्याला दिसतं, आणि प्रत्येक घरात बघा तुम्ही एकतरी टकलं असतं. बरं, असंही नाही की टकलं व्हायला म्हातारच व्हावं लागतं, बापाच्या आधीच पोराचं आजकाल लवकर शहाळं पिकतं. टकल्याला स्वतःला प्रॉब्लेम नसतो, भोवतालचे त्याला छळतात. टकल्याला काही प्रॉब्लेम नसतो, त्याचा तो बसलेला असतो शांतपणे, भोवतालचे जाऊन बघतात आणि म्हणतात अरे हे टकलंही काही की, असं होतं की नाही. तर टकल्याला स्वतःला प्रॉब्लेम नसतो, भोवतालचे त्याला छळतात, गेले रे केस गेले रे केस म्हणून उरलेले उपटून काढतात. पण जेव्हा पडायला लागतं ना टक्कलन, केस लागतात गळू, जेव्हा पडायला लागतं ना टक्कलन, केस लागतात गळू, वेगवेगळ्या आकारात उघडी पडते ही गुळगुळीत टाळू. काहींच्या अगदी दर्शनीय भागात अशी तारेची घासणी उरते, बघून घ्या, आज काही घासण्या सुद्धा आहे तिथे एक दोन चार. काहींच्या अगदी दर्शनीय भागात अशी तारेची घासणी उरते, तीच त्यांना आयुष्यभर भांग पाडायला पुरते. काहींना मागे खड्डा जणू विहीरच खणली जाते, काहींना मागे खड्डा जणू विहीरच खणली जाते, काहींचं घर जातं पडून फक्त कंपाऊंड वॉलच राहते. काहींची टाळू तर अशी मऊ जणू बेसनाचा लाडू दिसावा, काहींची टाळू तर अशी मऊ जणू बेसनाचा लाडू दिसावा, असं वाटतं हळूच जाऊन त्याच्यावर काजूचा काप खोचावा. आता नवीन उपचार आलाय म्हणे ट्रान्सप्लांट करून रोवायचं, आता नवीन उपचार आलाय म्हणे ट्रान्सप्लांट करून रोवायचं, हे म्हणजे जंगलातलं गवत उपटायचं अंगणामध्ये लावायचं. अहो लाखो रुपये खर्च करून रूप पैशात का मोजायचंय? निसर्गाने दिलं ते निसर्गाने नेलं, त्याच्यात काय लाजायचंय? असो, उगाच एखाद्याला जिव्हारी लागेल हा विषय फार ताणू नये, सगळं म्हणल्यावरच माफी मागायची आपल्याकडे पद्धत आहे, म्हणून उगाच एखाद्याला जिव्हारी लागेल हा विषय फार ताणू नये, आणि कितीही म्हणा वाटतं टकल्याला तरी ए टकले असं म्हणू नये. प्रेम करी बलवान मनाला, प्रेमच करी सशक्त. वैभव दादा प्रेम काय काय करू शकतं याचा मी माझ्या शब्दांमध्ये आढावा घेतलाय की प्रेम असं करू शकतं की प्रेम करी बलवान मनाला, प्रेमच करी सशक्त, प्रेमच मिळवून देई रामा मारुत परीस भक्त, रयत रक्षणा झेलीत निघतो छातीवरती वार, त्या शिवराया तुळजा देई प्रेमाने तलवार. विठ्ठल विठ्ठल नाम मुखाने आयुष्यभर घेतो, विठ्ठल विठ्ठल नाम मुखाने आयुष्यभर घेतो, त्याच तुकोबा विठू प्रेमाने सदेह स्वर्गा नेतो. इथले गान स्वरसुरावट इतका उंच नेतो, स्वरप्रेमाने भीमसेन हो स्वर भास्कर मग होतो. दिसतो छोटा पण खेळाने इतका मोठा होतो, क्रिकेट प्रेमी नाव सचिनचे अभिमानाने घेतो, तेच नाते तुमचे आमचे प्रेमाच्या या गाठी, प्रेमळ आपुली माय मराठी केवळ तुमच्यासाठी.